श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, माघ महिन्यात कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला माघी चतुर्थी असे म्हटले जाते. बारा महिन्यात येणाऱ्या चतुर्थीपैकी ही सर्वात मोठी चतुर्थी समजली जाते. हा दिवस गणेश देवांच्या आराधना आणि पूजा अर्चना करण्याचा असतो. तर
हे माघी गणेश जयंती.
आणि त्यालाच विनायक चतुर्थी किंवा तिलकंद चतुर्थी असे सुद्धा म्हटलं जातं. गणेश जयंती म्हणजे काय, तर गणपती बाप्पांचा वाढदिवस. गणपती बाप्पांनी माघ शुक्ल जयंती या दिवशी धुंडीराज स्वरूपात रूप धारण केलं होतं. या दिवशी गणेशाने नरांतक राक्षसाला ठार मारले. त्यासाठी त्यांनी कश्यपाच्या पोटी विनायक नावाने अवतार घेतला. म्हणून ही माघी गणेश जयंती म्हणून सर्वत्र साजरी केली जाते. गणपती बाप्पा हे सर्वांचे लाडके आहेत, विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचे देवता आहेत. हा दिवस खूप शुभ आहे. ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे किंवा उपाय जे मी तुम्हाला सांगणार आहे आवर्जून तुम्हाला या दिवशी करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला हा एक नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. पूजा कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटपून सगळ्यांच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती असेलच. तर आपल्या सर्वांच्या घरात असलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर आपल्याला अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. आपण अभिषेक करताना पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकतो किंवा मग शुद्ध पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकतो. जसं आपण चतुर्थीला करतो त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. एक तांबण घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पांवरती आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करत पंचामृताने, मग शुद्ध पाण्याने, मग पंचामृताने, परत शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. किंवा मग ज्यांना गणपती अथर्वशीर्षाचे पठण करता येत नसेल त्यांनी साधारण ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला अशा प्रकारे पंचामृताने शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर आता ह्या तीर्थाचे काय करायचे, तर हे तीर्थ अर्थात आपल्या घरातल्या लहान मुलांना तसेच सर्वांनी थोडं थोडं प्राशन करायचं आहे. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे आणि बुद्धीची गरज हे सर्वांनाच असते. तर आपल्या लहान मुलांसोबत सर्वांनी सुद्धा हे तीर्थ प्राशन करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला जागेवर ठेवून त्यांना हळदी कुंकू, अक्षता, फुलं व्हायचे आहे. वस्त्र असेल तर वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. कापसाचे वस्त्र असेल तर ते आपल्याला त्यांना अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांचे आवडती वस्तू आपल्याला या दिवशी अर्पण करायची आहे. ते म्हणजेच आपल्याला लाल जास्वंदाचे फूल आपल्याला गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करायचे आहे. दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर धूप दीप ओवाळून अशा प्रकारे आपल्याला पंचोपचार पूजन करायचे आहे. बऱ्याच ठिकाणी या दिवशी गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करतात. मातीच्या मूर्तीची स्थापना करून तिचे पूजन केलं जातं. पण आपल्याला आपल्या घरातल्या गणपती बाप्पांचीच आपल्याला पंचोपचार पूजन करायचं आहे. त्याचबरोबर सेवा सुद्धा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी नैवेद्यामध्ये तुम्हाला तिळापासून बनवलेले पदार्थ, तिळगुळाचे लाडू किंवा मोदक यांचा नैवेद्य आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. मा गणेश जयंतीला तिळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुम्हाला आवर्जून तिळापासून बनवलेले पदार्थ, तुम्ही कुठलेही पदार्थ बनवून गणपती बाप्पांना तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. फळं अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. तर अशा प्रकारे विधिवत गणेश पूजन केल्यानंतर आपल्याला ओम गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या दिवशी उपवास करणाऱ्यांनी संध्याकाळी गणेश चतुर्थीची कथा वाचायची आहे. त्यानंतर उपवास सोडायचा आहे. गणपती हा चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असल्याने त्यांच्या उपासनेने मनाची एकाग्रता साधता येते आणि हाती घेतलेले कार्य पूर्ण होतात. तर अशा प्रकारे आपल्याला अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरीच गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. यानंतर या दिवशी एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे, तो म्हणजेच गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा आपल्याला अर्पण करायचे आहे. हा उपाय फक्त आपल्याला वर्षातनं माघी गणेश जयंतीलाच तुम्हाला करता येईल, कारण ही वर्षातली मोठी चतुर्थी असते. म्हणून या दिवशी आवर्जून हा उपाय करायला तुम्हाला विसरायचा नाही आहे. तुमची जी काही इच्छा असेल, तुमच्या मुलांच्या बाबतीत असेल, अभ्यासात त्यांची प्रगती व्हावी किंवा मग कुठलीही तुमची दुसरी काही इच्छा असेल ते नक्कीच पूर्ण होईल. तर बघा, या दिवशी एकवीस दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे, कारण मातृदेवता एकवीस असल्यामुळे एकवीस दुर्वा या दिवशी वाहतात आणि गणपती हा मातृप्रिय आहे, त्यामुळेच त्याला एकवीस दुर्वा वाहतात असे म्हटले जाते. तर तुम्हाला एकवीस एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या घेऊन ते गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. एकवीसची एक जुडी बनवायची आहे, परत एकवीसची एक जुडी बनवायची, अशा तुम्हाला एकवीसच्या एकवीस जुड्या बनवायच्या आहे आणि एक जुडी हातात घेऊन गणपती अथर्व शीर्षाचे एक वेळा पठण करायचे आहे. त्या जुडीला तुम्हाला हळदी कुंकू वाहून आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. त्यानंतर जे देठ आहे ते गणपती बाप्पांकडे येईल अशा प्रकारे तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी ते अर्पण करायचे आहे.
तसेच दुसरी जुडी तुम्हाला हातात पकडून हळदी कुंकू त्या जुडीला व्हायचे आहे. परत तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे आणि जुडीचं जे डेट आहे ते गणपती बाप्पांकडे येईल अशा प्रकारे तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे. असं करत तुम्हाला एकवीस जुड्या ज्या आहे ते एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करत तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचे आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून बघा. तुमच्या मुलांच्या अभ्यासासाठी तुम्ही करत असाल, तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये सुद्धा प्रगती होईल आणि जे काही तुमचे अडलेले कामं आहेत ते सुद्धा मार्गी लागतील. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांकडनं सुद्धा करून घेऊ शकता. जर तुमची मुलं मोठे असतील तर त्यांच्याकडनं सुद्धा तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. त्यांच्या बुद्धीमध्ये वाढ होईल, अभ्यासात प्रगती होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या जवळ जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा जाऊन गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना तिळगुळाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तुमच्या मुलांना घेऊन जा, तिथे सुद्धा त्यांच्याकडनं पूजा करून घ्या. कारण या दिवशी जे काही आपण सेवा आणि उपाय करणार त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळेल. कारण गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या म्हणजे ज्या दिवशी गणेश जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. ही चतुर्थी श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे विशिष्ट महत्त्व आहे. या तिथीला गणेशाचे तत्व जे आहे ते नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्र पटीने कार्यरत असतात. गणपतीचे तीन अवतार मानण्यात येतात. या तिन्ही अवतारांचे जन्मदिवस जे आहे ते वेगवेगळे आहेत. पहिला वैशाख पौर्णिमेच्या पुष्टीपती विनायक जयंतीचा दिवस, दुसरा भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा पार्थिव गणेश जन्मदिवस आणि तिसरा माघ शुक्ल चतुर्थीचा श्री गणेश जयंतीचा दिवस. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्यानंतर गणपतींना उकडीच्या मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. तर माघी गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांना तिळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. म्हणूनच माघी गणेश जयंती ही तिलकुंद चतुर्थी म्हणून सुद्धा ओळखली जाते. या दिवशी आपल्याला आपल्या ऐपतीनुसार गरिबांना दान सुद्धा करायचे आहे, कारण दान धर्माला खूप महत्त्व आहे. तर आपल्याला तिळगुळाचे लाडू किंवा मग अंगावर चादर यासारखे कपडे आपल्याला गोरगरिबांना दान करायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला विघ्नहर्ता गणपती बाप्पांची आपल्या जीवनातील सगळ्या कष्टांचे निवारण करण्यासाठी गणेश जयंतीला पूजा, त्याचबरोबर सेवा आणि त्यांना एक नैवेद्य सुद्धा अर्पण करायचे आहे. सर्वांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होत सर्वांना सुख समृद्धी, ऐश्वर, शांती, आरोग्य लाभो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.